डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले आणि त्या संविधानाच्या माध्यमातून इथल्या तमाम स्त्री पुरुष, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू दे, त्याला एक मतदानाचा अधिकार दिला.
स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ या देशाच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून आपण ज्यांना संबोधतो त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा धगधगता वारसा आदरणीय युवा नेते सुजात दादा आंबेडकर या ठिकाणी उपस्थित होत आहेत या सभेला संबोधित करण्यासाठी.
वंचित बहुजन
सर्व उमेदवार या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मंचावरती उपस्थित आहेत. अगदी सुरुवातीलाच या सभेचं स्वागत करतायत सन्माननीय मुलानी साहेब. पुन्हा एकदा जोरदार टाळ्याने आपण युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांचं या ठिकाणी स्वागत करूया. या भागाचा, इथल्या वंचितांचा, कष्टकऱ्यांचा हा स्वाभिमान असाच अबाधित राहावा या उदात्त हेतून आताची तासगाव नगर परिषदेची ही सार्वत्रिक निवडणूक लढणारे सर्व उमेदवार या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मंचावरती उपस्थित आहेत. आणि अगदी सुरुवातीला या
थोडंसं मागं.
समता सैनिक दलाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अगदी सुरुवातीला सलामी देत आहेत.
धन्यवाद. सर्वांनी बसून घ्यायचं आहे.
तासगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या उमेदवारांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी उपस्थित असणारे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते, युवा युथ आयकॉन आदरणीय सुजातदादा आंबेडकर, या तासगाव तालुक्याचे, सांगली जिल्ह्याचे नेते आदरणीय संजय काका पाटील, युथ आयकॉन प्रभाकर बाबा पाटील, तासगाव तालुक्यातील या निवडणुकीमध्ये, तासगाव शहराच्या या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून निवडणूक लढवित असणारे सर्व मंचावरती उपस्थित असणारे उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, आपल्याला ठाऊक आहे, अर्ज माघार घेण्याची तारीख काल संपली आणि आता हे रणांगण खुलं झालं. आणि आज आदरणीय सुजातदादांच्या उपस्थितीमध्ये तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ आज फुटलेला आहे. तालुक्यामध्ये उभा केला ते संजय काका या स्वाभिमानी विकास पॅनेलचं नेतृत्व करतायत. आणि ज्या विचारानं महाराष्ट्र नव्हे भारत उभा केला, त्या विचारानं वंचित समूहाची चळवळ उभी केली, त्याची परंपरा चालवणारं नेतृत्व सुजातदादा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सुद्धा या निवडणुकीचं नेतृत्व करतायत. हे दोघं एकत्र आल्यामुळे हा विजय 100% निश्चित आहे. मी का म्हणतोय विजय निश्चित आहे? तर आदरणीय प्रकाश आंबेडकर जे बाबासाहेबांचे नातू आहेत, यांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं गेल्या 40 वर्षामध्ये जे काम आहे ते काम इथल्या वंचित समूहासाठी, बहुजन समाजासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं काम आहे. आम्ही फक्त एवढंच म्हणायचं कारण नाही की प्रकाश आंबेडकर साहेब हे बाबासाहेबांचे नातू आहेत. ते फक्त नातू आहेत म्हणून या ठिकाणी विचारणं या ठिकाणी मोठे नाहीत, तर त्यांनी उभं केलेलं काम महाराष्ट्रामध्ये जे आहे त्या कामानं ते मोठे झालेले आहेत. गेल्या या 5-10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जातींच्या मध्ये जे तेढ निर्माण झाले आपण सगळं उघड्या डोळ्याने बघतोय. मुस्लिम समाजावरती मोठ्या मोठ्या प्रमाणावरती हल्ले या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. त्या मुस्लिम समाजाला आधार देण्यासाठी प्रसंगी राजकारणाचा विचार न करता, मतांची बेरीज वजाबाकीचा विचार न करता.